हॅलो नमस्कार. चला तर आज आपण बनवूया दडपे पोहे. दडपे पोहे करण्यासाठी मी प्रथमतः पोहे घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ अशा पाण्याने चांगले धुवून घेऊ. पोहे धुतल्यानंतर कांदा घेऊ, कांदा बारीक कापून घेऊ. कांदा बारीक कट करून घेऊ. बारीक बारीक कांदा कट करायचा. खरं तर कुठं जर जायची गडबड असली तर झटपट काय बनवावं नाश्त्याला, यासाठी खरंच चांगला ऑप्शन आहे हा दडपे पोहे. मिरची बारीक कट करून घेऊ. दडपे पोह्यासाठी वल्ल नारळ लागतं, त्यासाठी मी नारळ घेतले आणि आपण ते खिसून घेऊ. आता खिसून वल्ल नारळ टाकायचं दडपे पोह्यामध्ये. बघा एवढं नारळ घेतलं आहे मी. कसं आहे, पोह्याची क्वांटिटी माझी थोडीच आहे ना, त्याच्यामुळे मी थोडंच घेतलं आहे. पोह्याची क्वांटिटी वाढली का नारळाचं प्रमाण पण वाढवायचं. त्यामध्ये वल्ल नारळ टाकून घेऊ, चांगलं मिक्स करून घ्यायचं. बारीक कट करून घेतलेला कच्चाच कांदा पोह्यामध्ये टाकायचा. आणि थोड्या 1 ते 2 मिनटं तसेच दडपून ठेवायचे. चला तोपर्यंत आपण कोथिंबीर मस्त कट करून घेऊ बारीक. कोथिंबीर कट करून झाल्यानंतर गॅस सुरू करून दडप्या पोह्यासाठी जर आपण तडका वरून तडका देतो ना, तो तडका बनवायचा. तडका पॅन ठेवलं, त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. जिरे टाकून घेऊ. नंतर आपण कट करून ठेवलेली हिरवी मिरची टाकायची. नंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि वरतून थोडीशी चिमूटभर मी हळद टाकली. हळद ऑप्शनमध्ये आहे, टाकू पण शकता तुम्ही किंवा नसली टाकायची तर नाही पण टाकू शकत. वरून असा तडका द्यायचा. फ्राय केलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. छान असं कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचे. थोडीशी चिमूटभर साखर टाकून घ्यायची. तरी आपलं मीठ टाकायचं विसरलं, त्यामुळं आपण आता नंतर वरतून मीठ टाकून घेऊ.
चांगले मिक्स करून घ्यायचं. खायला एकदम टेस्टी होतात दडपे पोहे. खरंच तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. मी लिंबू खात नाही त्याच्यामुळे मी लिंबू टाकणार नाही, पण पोह्याला लिंबू हे टाकाच, कारण की कोणतेही पोहे लिंबाशिवाय अधुरेच आहेत. पण मी खात नाही म्हणून मी नुसतं तुम्हाला दाखवले. तुम्ही पण नक्कीच लिंबू टाका आणि बघा आपले दडपे पोहे मस्त असे तयार आहेत.